Welcome to Rashmi's rasoi. तुम्हाला पण हॉटेल स्टाईल प्रॉन्स लॉलीपॉपची रेसिपी बघायची आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Prawns Lollipop बनवण्यासाठी आपण पाव किलो ह्या कोलंब्या घेतल्यात, अगदी फ्रेश आहेत. नंतर एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय. 1.5 ते 2 चमचे आपण आलं, लसूण, मिरचीची क्रश यूज करणार आहोत. हाफ लेमन यूज करणार आहोत. 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, नंतर मूठभर कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतली आहे. कॉर्नफ्लॉवर घेतले आपण त्याला कोट करायसाठी. नंतर एक अंड यूज करणार आहोत फ्राय करायसाठी तेल. नंतर बाइंडिंगसाठी आपण हे 2 नॉर्मल ब्रेडचे स्लाइस घेतलेत. नंतर ह्याला कोट करण्यासाठी आपण हे ब्रेड टोस्ट करून घेतलेत, म्हणजे ह्याचा आपण ब्रेड क्रम्स बनवणार आहोत मिक्सरला लावून. अशा ह्या सर्व वस्तू आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी प्रॉन्स लॉलीपॉपसाठी प्रॉन्स कसे साफ करायचे ते मी दाखवते. हा डोक्याचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. नंतर ह्याचं हाफ कवच असतं ना वरचं, ते आपण काढून घेणार आहोत. हे बघा. नंतर इथे आपण एक लाईन करून घेणार आहोत, म्हणजे जो धागा असतो आतला तो इझिली आपल्याला काढता येईल. हे बघा, हा धागा पण असा काढून घेतलाय. पूर्ण प्रॉन्स आपलं साफ करून झाली आहे. पण हा जो आपण शेपटीचा भाग ठेवलाय आणि ह्याचं कवच आपण काढलं नाही, ते ना असं कट करून घेणार आहोत. आणि फक्त हा जो भाग आहे सॉफ्टवाला तो प्रॉन्स लॉलीपॉपसाठी यूज करणार आहोत. नंतर ह्याचा काय उपयोग आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने सर्व प्रॉन्स मी साफ करून घेते. हे बघा, सर्व प्रॉन्स मी साफ करून धुवून पण घेतलेत आणि हा जो शेपटीचा भाग ठेवलेला ना तो पण स्वच्छ धुवून घेतलाय. आता ह्यात आपण थोडीशी हळद घालणार आहोत आणि हे प्रॉन्सच्या शेपट्या आहेत त्या अशाच ठेवायच्या आहेत. नंतर हे जे धुतलेले प्रॉन्स आहेत ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाणी थोडंही घ्यायचं नाही, फक्त प्रॉन्सच आपण मिक्सरला थोडं असं क्रशसारखं बनवून घेणार आहोत. हे बघा, जसं आपण चिकनचा किमा करून घेतो ना मिक्सीच्या भांड्यात, तसंच हा प्रॉन्सचा करून घेतलाय. आता हे पूर्ण मी काढून घेते आणि लक्षात ठेवा, हे मिक्सीचं भांडं आपण धुणार नाही आहोत. ह्याच भांड्यामध्ये आहे ना ज्या 2 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या नॉर्मलवाल्या, त्या हे बघा मी असे पीसेस करून घेतले, ते ह्याच्यात आपण फिरवून घेणार आहोत.
हे बघा, हा ब्रेडचा पण छान असा चुरा करून घेतलाय आपण. आणि कोलंबी ज्याच्यात आपण मिक्सीच्या भांड्यात बारीक करून घेतलेली त्याच्यातच आपण जर ब्रेडचा चुरा करून घेतला तर हे बघा, थोडंही कोलंबीचं जे बॅटर असतं ते त्यात राहत नाही आणि आपलं मिक्सीचं भांडं देखील स्वच्छ होते. आता हे आपले प्रॉन्स आणि ब्रेड रेडी आहे. ह्यात आपण हा बारीक चिरलेला, अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा, नंतर हळद, हा घरचाच आगरी कोळी मसाला मी घेतला, हा नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला यूज करू शकता. हे आलं लसूण मिरची क्रश घेतले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेस्ट देखील यूज करू शकता. चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर यूज करणार आहोत. नंतर हा हाफ लेमन आहे तो मी स्क्वीज करून घेते ह्याच्यावर. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड करून झाल्यावर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण ब्रेड टाकल्यामुळे ह्याच्यात आपल्याला पीठ टाकायची गरज नाही, ब्रेडनी छान बाइंडिंग होते त्याला. हे बघा कसा छान गोळा तयार होतोय. हे बघा, हे बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालंय. आता ह्यात 1 चमचाभर आपण तेल ॲड करणार आहोत. तेल ॲड केल्यानंतर ह्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड ॲड केल्यामुळे एकदम चिकट असं हे आपलं बॅटर तयार झालं नाही. आता हे बघा, आपल्याला हवं त्या आकाराचे आपण लॉलीपॉप बनवून घेणार आहोत. पहिला आपण हा असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर ही जी शेपटी आपण हळदीच्या पाण्यात ठेवलेली ती एक शेपूट घेणार आहोत. मध्ये असं थोडं प्रेस करायचं, ही शेपूट आत ठेवायची आहे आणि ह्याला छान ह्याच्याने आपल्याला कव्हर करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा लॉलीपॉप तयार झालाय. असेच मी उरलेले सर्व लॉलीपॉप तयार करून घेते. हे बघा, असे हे रॉ लॉलीपॉप आपले बनवून तयार झालेत आणि आता सर्व इन्ग्रेडियंट्स रेडी आहेत, फक्त ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. त्यामुळे हा ब्रेड जो टोस्ट केलेला आहे तो मिक्सरला मी बारीक करून घेते. हे बघा, हे ब्रेड क्रम्स आपण बारीक करून घेतलेत मिक्सरला, अगदी बाजारात मिळतात तसेच आपले बनलेत, म्हणजे विकत आणायची गरज नाही. आणि आता हे जे अंड घेतले ते पण आपण फेटून घेणार आहोत.
हे बघा, सर्व इन्ग्रेडियंट्स आपले आता रेडी झालेत. आता हा एक लॉलीपॉप आहे, पुन्हा आपण त्याला हाताने थोडासा शेप देऊन घेऊया. नंतर हा जो कॉर्नफ्लॉवर घेतलाय त्याच्यामध्ये डीप करणार आहोत. ह्याच्यात डीप केल्यानंतर ह्या अंड्यामध्ये आपल्याला डीप करायचं आहे. अंड्यामध्ये डीप करून झाला की हे जे ब्रेड क्रम्स आपण रेडी केलेले ह्यांनी आपण ह्याला कोट करून घेऊया व्यवस्थित. सर्व साईडनी व्यवस्थित त्याला आपल्याला कोट करायचं आहे. कोट करून झालं की पुन्हा हाताने असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची कोटिंग व्यवस्थित बसते. आणि हे बघा, अशाच पद्धतीने सर्व लॉलीपॉप मी तयार करून घेते. लॉलीपॉप बनवेपर्यंत गॅसवर मी हे कढईत एका तेल गरम करत ठेवलेलं. आता आपण एक एक करून यात लॉलीपॉप सोडूया. लॉलीपॉप सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लक्षात ठेवा, एकदम गर्दी करायची नाही लॉलीपॉप तळताना. मी सुरुवातीला 4च लॉलीपॉप तेलामध्ये सोडले. 1 मिनिटासाठी हे असेच ठेवायचे आहेत, त्याला अजिबात कालत्याने हात नाही लावायचा. तुम्ही बघू शकता लो फ्लेम होती गॅसची, तरी पण हे बघा ब्रेड क्रम्स लावल्यामुळे लगेचच आपले हे लॉलीपॉप तयार होतात. पण आणखीन 1 ते 2 मिनिटासाठी हे लॉलीपॉप व्यवस्थित सर्व बाजूनी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त डार्क कलर करायचा नाही ह्याचा. हे बघा, हे लॉलीपॉप अगदी व्यवस्थित आपले तयार झालेत आणि तुम्हाला बघूनच कळत असेल क्रिस्पी पण झालेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचेत आणि आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अशाच पद्धतीने उरलेले लॉलीपॉप पण मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व लॉलीपॉप आपले फ्राय करून झालेत. आता हे लॉलीपॉप आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. क्रिस्पी आणि सुंदर असे तयार झालेले लॉलीपॉपची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे लॉलीपॉप कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेले हा प्रॉन्स लॉलीपॉपचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.